वाढोणा नगरीमध्ये हनुमान जन्मोत्सव चैत्र पौर्णिमेला साजरा करण्यात आला. हनुमान भक्तांनी हनुमान चालिसाचे पठण केले. मारुती, हनुमान, पवनसूत, केशरी नंदन अशा नावाने भक्त मनोभावे पूजा अर्चना करतात. चंदन शेंदुर तेल चढवुन रुईच्या फुलांचा हार मारोतीरायाला अर्पण करण्यासाठी भाविकांची एकच गर्दी जमली होती. कित्येक वर्षांपासून चालत आलेली परंपरा आजही कायम आहे. सकाळी वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार प्राप्तस्मरण, अभंग, काकड आरती करण्यात आली व मारुतीरायाला दही दुधांचा अभिषेक करण्यात आला. नवग्रहांची पूजा करून होम हवन झाले. वाढोणा रामनाथ येथील साक्षात असणारे हनुमंतरायांचे मंदिर भव्य दिव्य स्वरूपाचे आहे. प्रत्यक्षात साक्षात असणारे मारुतीरायांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली. मंदिराच्या परिसरात उमरीचे झाड आहे. उमरीच्या झाडाखाली दत्तात्रयचं वास्तव्य असते असे म्हटले जातं. भाविक भक्त मनभावे उमरांच्या वृक्षांची पूजा अर्चना करतात. भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं या वृक्षाखाली भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, हा अनेकांना आलेला अनुभव आहे. मारुती संस्थानचे विश्वस्त बाबारावजी पाटील माटोळे यांनी यशस्वी टीव्ही न्यूजला दिल्या प्रतिक्रिया.
याचा रजिस्ट्रेशन नंबर ए पाचशे सत्याहत्तर आहे. याची पूर्व दान दिलेली जमीन चार एकर उनतीस गुंठे आहे पूर्वजांनी. याचं महात्म्य असं आहे की हे जागृत मारुती संस्थान आहे. इथं दैनंदिन कार्यक्रम चालतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भजन मंडळ इथं सातत्यानं आपली सेवा दररोज दर शनिवारी सगळे म्हणजे पार पाडतात. गावातील पूर्ण लोक हनुमान जयंती व इतर कार्यक्रम दर शनिवारी इथं दर्शनाकरता येतात. हे म्हणजे फार पुरातन हे आहे संस्थान आहे. एकोणीसशे बावन्नचं रजिस्ट्रेशन आहे आणि हे चमत्कारिक भूमी आहे. सन एकोणीसशे शहात्तरमध्ये बुद्धेश्वर संस्थानवर जे एक वानेर आलं, विहिरीचं काम चालू होतं तिथं आणि इकडं उत्तरेकडे तोंड करून दोन्ही हात जोडून त्यांना आपला प्राण सोडला. त्याच दिवशी संध्याकाळी या मारुती महाराज संस्थानची खोड पडली. हा म्हणजे आता पूर्व काय इतिहास आहे त्याचं मग ते बाळ पाहिल्यानंतर ते विशद केलं, कारण जे ते जे हे होती बाळ पाहणारी, ते म्हणे हे फार मोठे ऋषी आहे म्हणे. पण त्याच दिवशी इथची मारुती महाराज संस्थानची खोड पडलेली आहे. त्या एकंदरीत हे संस्थान फार पुरातन आहे आणि चमत्कारिक आहे. असं मी माहिती विशद करतो, एक विश्वस्त.
बुद्धिहीन पवन हरहु कलेश ज्ञान गुण सागर अतुलित बल महा.